समानार्थी शब्द. सैन्य, फौज किंवा दल, संशोधक, शास्त्रज्ञ, संदेश, निरोप, क्षुधा, भूक, क्षीर, दूध, क्षीण, अशक्त, वायदा, करार, विलंब, उशीर, शीघ्र, जलद, स्वामी, मालक, काष्ठ, लाकूड, रोष, राग, व्यथा, दुःख, वेश, पोशाख, क्षमा, माफी, हिम, बर्फ, हताश, निराश, क्षीण, थकवा, मयूर, मोर, शिकारी, पारधी, मकरंद, मध, शव, प्रेत, सुरेल, गोड, विनय, नम्रता, समय, वेळ, वासना, इच्छा, सज्जन, संत, लाडका, आवडता, लावण्य, सौंदर्य, मलूल, निस्तेज, युवती, तरुणी, यान, अंतराळ वाहन, पंक, चिखल, बेढब, बेडौल, बक, बगळा, दंडवत, नमस्कार, दंत, दात, तृण, गवत. मंथन, Scholarship आणि नवोदय या एक ते पाच पर्यंतच्या स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त समानार्थी शब्द. समानार्थी शब्द.
समानार्थी शब्द.
छडा, तपास, ढीग, रास, मंगल, पवित्र, मेष, मेंढा, भगिनी, बहीण, नौदल, आरमार, जिन्नस, पदार्थ, दैन्य, दारिद्र्य, प्रपंच, संसार, मोहिनी, भुरळ, याचक, भिकारी, भार, ओझे, मुलामा, लेप, नीर, पाणी, निर्झर, झरा, निर्जन, ओसाड, नवनीत, लोणी, जरा, म्हातारपण, दुनिया, जग, दिन, दिवस, दीन, गरीब, कटी, कंबर, आसन, बैठक, आपत्ती, संकट, ऊर्जा, शक्ती, उदर, पोट, दुजा, दुसरा, ठग, लुटारू, टंचाई, कमतरता, करमणूक, मनोरंजन, औक्षण, ओवाळणे, खडग, तलवार, झोका, हिंदोळा, कट, कारस्थान, कष्ट, मेहनत, गवई, गायक, आरसा, दर्पण, उत्कर्ष, भरभराट, कृश, हडकुळा. समानार्थी शब्द. कुटी, झोपडी, अंतरिक्ष, अवकाश, अंगार, निखारा, डोंगर, पर्वत, ठसा, खून, गौरव, सत्कार, गाणे, गीत, आयुष्य, जीवन, ग्रंथ, पुस्तक, क्षोभ, क्रोध, इंद्र, देवेंद्र, अनर्थ, संकट, अरिष्ट, अहंकार, गर्व, घमेंड, ठेकेदार, कंत्राटदार, मक्तेदार, खडक, दगड, पाषाण, अविरत, सतत, अखंड, ऐश्वर्य, श्रीमंती, वैभव, उपद्रव, त्रास, छळ, कठोर, निर्दय, निष्ठुर, आश्चर्य, नवल, अचंबा, आज्ञा, आदेश, हुकुम, गंध, वास, परिमल, दुर्दशा, दुरवस्था, दुस्थिती, अपाय, त्रास, इजा, अवचित, एकदम, अचानक, उदास, खिन्न, दुःखी, खेडे, गाव, ग्राम, ख्याती, प्रसिद्धी, कीर्ती, गनिम, शत्रू, अरी.